सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणूक नामनिर्देशन पत्राच्या छाननीवेळी माजी आमदार दिलीप माने आणि माजी संचालक सुरेश हसापुरे या दोन्ही प्रमुख नेत्यांच्या उमेदवारी अर्जावर हरकत आल्याने खळबळ उडाली. दक्षिण सोलापूर तालुक्यातील लिंबी चिंचोळी येथील सोसायटी संचालक पिरप्पा घंटे यांनी या हरकती घेतल्या आहेत. निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत बाजार समितीच्या शिवदारे सभागृहात मंगळवारी सकाळी साडे अकरा वाजता उमेदवारी अर्जांची छाननी सुरू झाली. हरकत घेताना एका उमेदवाराने दुसऱ्या उमेदवारावर त्याच मतदारसंघात हरकत घ्यावी आणि हरकत लेखी स्वरूपात दोन प्रतींमध्ये द्यावीत, अशी सूचना गायकवाड यांनी केली. सोसायटी मतदारसंघाने अर्ज छाननीला सुरुवात झाली. सुरेश हसापुरे यांच्या पहिल्याच उमेदवारी अर्जावर पिरप्पा घंटे यांनी दोन प्रतीमध्ये हरकती घेतली. त्यानंतर घंटे यांनी दिलीप माने यांच्या अर्जावरही अशीच हरकत घेतली. निवडणूक अधिकारी गायकवाड यांनी हरकतींवर तीन नंतर सुनावणी घेण्यात येईल असे सांगितले. दरम्यान घंटे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी माहिती दिली की हसापुरे आणि माने हे विकास सोसायटीचे थकबाकीदार असून सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठ कलम त्र्याहत्तर अन्वये त्यांचा अर्ज नामंजूर करावा अशी मागणी केली. पहा ते काय म्हणाले.
पिरप्पा विजय घंटे, मुक्काम पोस्ट लिंबी चिंचोळी, सोसायटीचं डायरेक्टर असून आज रोजी मी बाजार समितीच्या निवडणुकीनिमित्त फॉर्म पडताळणी छाननीचा प्रोग्राम इथं निवडणूक अधिकाऱ्यांनी ठेवलं होतं. तरी सदर मी या सर्वसाधारण सोसायटी अ मतदारसंघामधून उमेदवार श्री दिलीप ब्रह्मदेव माने व तसेच सुरेश सिद्धरामप्पा हसापुरे यांच्या उमेदवारीवरती मी हरकत घेतलेली आहे. हरकती घ्यायचं कारण म्हणजे महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठमधील कलम त्र्याहत्तर सी एची ही परिभाषा काय सांगते की जर एखादा सदस्य अथवा उमेदवार जर कुठल्याही सोसायटीचा थकबाकीदार असेल अथवा त्यांनी घेतलेले पीक कर्ज हे भरण्यास कसूर केला असेल तर त्यास सहकारी अधिसंस्था नियम त्र्याहत्तर सी प्रमाणे कुठल्याही संस्थेच्या निवडणुकीमध्ये सहभाग घेता येत नाही अथवा उमेदवारी घेता येत नाही. असे असताना सोसायटी थकबाकीदार असताना देखील सदरचे सोसायटीचे सेक्रेटरी या लोकांनी यांचे नाव मतदार यादीत आणलेले आहेत. तरी संबंधित भविष्यात मी इथे काय होते निकाल बघूया. भविष्यात याची पाठपुरावा अवश्य केला जाईल. हायकोर्टापर्यंत मी पाठपुरावा करण्याची तयारी ठेवलेली आहे.